तिन्ही पक्षामध्ये अत्यंत प्रेमाचं, सौहार्दाचं वातावरण आहे आणि सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. देशामधली ही एकमेव आघाडी असेल, सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. ते राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे हे दोन प्रमुख नेते सातत्यानं कोणतीही पर्वा न करता आवाज उठवत राहिले आणि विरोधी पक्षांचा चेहरा बनले. मी राष्ट्रीय स्तरावरचं बोलतो.
रुको जरा, सबर करो.
ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आम्हा आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्री पदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
More, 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 more.